नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्रो, तामिळनाडूच्या मध्यावर मदुराई वसले आहे. या मदुराईतच आहे प्रसिद्ध मीनाक्षी मंदिर. हिरवीगार शेती, उंच डोलणारी नारळाची झाडं नि त्याच्याशी स्पर्धा करत आकाशाकडे हात फैलावत गेलेली भव्य गोपुरे मदुराईची हीच ठळक वैशिष्ट्ये म्हणता येतील. शहराच्या बरोबर मध्ये मीनाक्षी देवीचे मंदिर वसले आहे. मदुराईचा इतिहास फार मोठा आहे. अगदी ख्रिस्तपूर्व काळापासून तो सुरू होतो. मदुराईवर राज्य करणाऱ्या पांड्या घराण्या एवढे राज्य दुसऱ्या कोणत्याही भारतीय घराण्याने केले नाही. इसवी सणापूर्वी 400 ते 500 वर्षे ते अगदी 14व्या शतकापर्यंत या घराण्याने मदुराईवर एकछत्रीपणाने अंमल गाजवला. मित्रो, त्यानंतर मात्र अल्लाउद्दीन खिलजीचा सेनापती मलिक काफूरने पांड्याचा पराभव करून मदुराईचा ताबा घेतला. काफूरने मीनाक्षी मंदिर, सुंदरेश्वरम मंदिराचे बाहेरचे दरवाजे व बुरुजही तोडले. सुदैव म्हणून आतले मंदिर मात्र वाचले. नंतर बाहेरचे गोपूर पुन्हा एकदा बांधले गेले. मित्रो, 16व्या शतकाच्या मध्यात विजयनगरच्या राजाने विश्वनाथ नायक याला मदुराईचा राज्यकारभार पाहण्यासाठी पाठविले. त्याच्याबरोबर सेनापती आर्य नायक मुठली हा सुद्धा गेला. नायक वंशात तिरुमलाई नायक हा सर्वात पराक्रमी होता. त्याने 1659 पर्यंत तेथे राज्य केले. त्याच्याच काळात मदुराईत भव्य इमारती बांधल्या गेल्या. मित्रो, मीनाक्षी मंदिराचे सध्याचे स्वरूप हे कोणा एका राजामुळे झालेले नाही, तर अनेक राजांनी त्यात सहभाग घेतला आहे. मंदिराचे आवार भव्य आहे. 240 मीटर लांब व 260 मीटर रुंद असा हा परिवार आहे. त्याच्या या विस्तारामुळे भक्त पर्यटकांची दमछाक होते. काय नि किती पाहू असे त्यांना होते. मित्रो, या आवारातच अनेक छोटी मोठी मंदिरे आहेत. येथेच एका बाजूला श्यामवर्ण मीनाक्षी देवीची पूर्वाभिमुख मूर्ती आहे. तिच्या आजूबाजूला अनेक देवदेवतांच्या मूर्ती आहेत. जवळच सोन्याचा मुलामा दिलेला स्तंभ आहे. त्याच्या उत्तरेला सुंदरेश्वर मंदिराचा गोपूर आहे. सुंदरेश्वर मंदिराच्या चारही बाजूला गोपूर आहेत. त्यावर हिंदू देवदेवतांच्या, पशुपक्ष्यांच्या मूर्ती आहेत. प्रत्येक गोपूर 9 मजली आहे. त्याचे प्रवेशद्वार 20 मीटर उंच आहे. कुमथडी मंडपमध्ये शंकरासह अनेक देवदेवतांच्या तसेच ऋषीमुनींच्या प्रतिमा आहेत. जवळच्याच एका कक्षात मीनाक्षी व सुंदरेश्वरजी यांची वाहने आहेत.
मित्रो, येथे चांदीत मढवलेला हंस आणि नंदी आहे. तेथून थोड्या अंतरावर मदुराईचा राजा विश्वनाथ नायक याचा मंत्री आर्य नायक मुठलीच्या काळात बनविलेला सहस्त्रस्तंभ मंडप आहे. यात एकूण 985 स्तंभ आहेत. यावरही देवदेवता, नृत्यांगना, योद्धे यांच्या प्रतिमा आहेत. मित्रो, या मंदिराला 4 दारे आहेत. प्रवेशद्वारावर गणपतीची मोठी प्रतिमा आहे. या मंदिराबाबत एक दंतकथा आहे. मलया राजा पांड्या हा निपुत्रिक होता, म्हणून राजा व राणीने एक यज्ञ केला. यावेळी अग्नीतून 3 वर्षे बालिका प्रकट झाली. ती होमातून बाहेर पडून थेट राणी कांचनमालाकडे गेली. मोठी झाल्यावर या राजकुमारी मीनाक्षीने मोठा पराक्रम गाजवला. आजूबाजूच्या सर्व राजांना पराभूत करून तिने स्वतःचा एक छत्री अंमल प्रस्थापित केला. त्यानंतर कैलास पर्वतावर जाऊन शंकराची तिने आराधना केली व शंकराला पती म्हणून मिळवण्यात ती यशस्वी ठरली. मीनाक्षी मंदिराच्या जवळच सुवर्ण पुष्करणी नावाचे सरोवर आहे. त्याच्या बाजूलाच ही सुंदर हिरवई आहे. फेब्रुवारी महिन्यात मीनाक्षी व सुंदरेश्वर यांच्या मूर्तीला येथे आणून या सरोवरात स्नान घातले जाते. मित्रो, मदुराईपासून 18 किलोमीटरावर मीनाक्षी देवीचा भाऊ अलगार याचे मंदिर आहे. त्याच्या संदर्भातही एक दंतकथा सांगितली जाते. मीनाक्षी देवीच्या लग्नाला अलगार निघाला होता. मात्र नगरात पाऊल ठेवण्याआधीच त्याला लग्न झाल्याचे कळले. तो आल्या पावली परत गेला. चैत्रात मीनाक्षी देवी व सुंदरेश्वर यांचा विवाह सोहळा येथे होतो. विवाहानंतर वेगा नदीच्या किनाऱ्यावर दोन्ही प्रतिमा आणल्या जातात. नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर अलगाराची प्रतिमा आणली जाते आणि नंतर ती परत नेली जाते. तर मित्रो, ही होती दक्षिणेतील मदुराई येथील मीनाक्षी मंदिराविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्री कृष्ण.